सांगलीच्या एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या गणवेश नसल्याच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आज अनोखं आंदोलन केलं. सर्व एस टी चालक वाहकांनी आपल्याला गणवेश मिळावा अशी मागणी करत चक्क बनियानवरच आपले आंदोलन केले. सांगलीच्या एस टी कामगारांना गणवेश वाटप केलेले नाही आहे, त्यामुळे एस टी कामगारांना शासकीय गणवेश मिळाला नाही. त्यामुळे शासकीय ड्युटी करताना फाटक्या तुटक्या खाजगी ड्रायव्हरप्रमाणे काम करावं लागत आहे. या गणवेशाबाबत पाठपुरावा करूनही गणवेश दिले नसल्यानं संतप्त कामगारांनी अंगावरील शर्ट काढून सरकारचा निषेध केला. यावेळी बनियानवरच एस टी कामगारांनी एस टी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करीत आपल्या गणवेशाच्या मागणीकडे सरकारचं अनोख्या पद्धतीनं लक्ष वेधलं आहे.
मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विभागीय सचिव विलास यादव बोलतोय. आज हे आंदोलन कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात, त्यांचं आर्थिक शोषण होत आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन शांततेच्या मार्गाने आणि संयमानं होत आहे. आज एस टी कामगारांना तुटपुंजे पगार आहेत, या पगारवाढीसाठी हे आंदोलन होत आहे. एस टी कामगारांची बहुसंख्य अशी मागणी आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, तसेच दर्जेदार कापड मिळालं पाहिजे. गेली तीन चार वर्ष झालं या कर्मचाऱ्यांना गणवेशाचं कापड वाटप झालेलं नाही, त्यामुळं कर्मचारी आहे त्या फाटक्या कापडावरती आपलं कर्तव्य करत आहे. म्हणून एस टी कर्मचाऱ्यांची प्रामुख्यानं मागणी आहे की सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी देऊन आम्हाला वेतन आयोग लागू करावा व आर्थिक शोषण आमचं थांबवावं. त्याचप्रमाणे आम्हाला गणवेशाचं कापड द्यावं, जेणेकरून आम्हाला चांगली सेवा प्रवाशांना देता येईल, दर्जेदार सेवा देता येईल. त्याचप्रमाणे प्रवाशांसाठी नवीन गाड्यांची मागणी आम्ही करत आहोत. प्रवाशांना चांगली सेवा देण्यासाठी नवीन गाड्यांची आवश्यकता आहे, ते सुद्धा पूर्तता प्रशासनानं आणि शासनानं करावी. त्याचप्रमाणे या सर्व मागण्यांसाठी आणि कर्मचाऱ्यावर होणारे जे अन्याय आहेत, वाहकावर होणारे अन्याय, चालकावर होणारे अन्याय, कार्यशाळा कर्मचाऱ्यावर होणारे अन्याय, या अन्यायाच्या विरोधात हे आंदोलन आहे. जी जाचक परिपत्रक काढलेली आहे ती परिपत्रक रद्द करावीत आणि सामंजस्यानं आणि संयमानं एस टी कामगारांना न्याय द्यावा, ही आग्रहाची मागणी एस टी कामगार संघटनेची आहे.
एस टी कामगारावर होणारा अन्याय हा अत्यंत दुःखदायक आणि वेदनादायक आहे. ज्यापासून हा सरकार बदललेला आहे, परंतु एस टी कामगाराची अवस्था अत्यंत वाईट आहे. तो खडतर पद्धतीने जीवन जगतोय. आज सर्व ठिकाणचे पगार आणि एस टी कामगाराचे पगार याचा विचार केला असता अत्यंत कमी पगारामध्ये गाडी चालवणारा चालक, वाहक आणि कार्यशाळा कर्मचारी अशा सर्व लोकांच्यावर अन्याय होत आहे. तरी सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन आज चालक वाहकांची अवस्था दैनंदिन अवस्थेमधून तो जात आहे. या खडतर परिस्थितीला केवळ सरकार आणि प्रशासन जबाबदार आहे. तर जास्तीत जास्त प्रकारे एस टी कामगाराकडे लक्ष देऊन सरकारनं प्रयत्न करावा ही नम्र विनंती. आज चड्डी बनेल या अवस्थेमध्ये एस टी कामगार आलेला आहे आणि याला सरकार आणि प्रशासन जबाबदार आहे. केवळ कामगाराला पगार नसल्यामुळं आज तो कामगार ह्या अवस्थेमध्ये आलेला आहे. गेली चार वर्ष झाली कामगाराला कपडे दिलेले नाही आहेत. चांगल्या पद्धतीचा गणवेश मिळाला तर कामगार चांगल्या पद्धतीने प्रवाशांना सेवा देऊ शकतो आणि सामूहिक बांधिलकी असणारी संस्था टिकायची असेल तर एस टी कामगारांचे पगार पहिल्यांदा वाढवले पाहिजेत आणि करार पद्धत आत्तापर्यंत देतो म्हणून ज्या पद्धतीने कमी करार झाले ते रद्द करून सातवा वेतन आयोग मिळाल्याशिवाय एस टी कामगार हा कधीही सुधारणार नाही, यासाठी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे.
एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक मिळालाच पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक वाढ मिळाली पाहिजे. अमर युनियन, अमर युनियन, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक. जुल्म के चक्कर में
प्रवाशांना दर्जेदार सुविधा, प्रवाशांना दर्जेदार
संघटनेचा एसटीला सातवा वेतन आयोग, एसटीला सातवा वेतन आयोग. चालक वाहकांना कापड एसटी कामगार संघटनेचा. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? चले बेले चले बेले चले बेले चले बेले.